राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या ऑडिओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. उन्हाचा उच्चांक वाढला, त्यामुळे नागरिकांची शीतपेयाकडे धाव. प्रतिमा निर्माण करण्यासाठी राहुल गांधीकडून शेतकऱ्यानंतर मध्यम वर्गाकडे लक्ष. महानगरपालिका उपायुक्त गुन्हा दाखल झाल्यावर 24 तासाच्या आत जामीन मंजूर. किनवट येथे समता सामूहिक बौद्ध मंगल परिणयाचे आयोजन. आता बातमीपत्र विस्ताराने. मे महिन्याच्या सुरुवातीलाच उन्हाचे चटके अधिक तीव्र झाले आहेत. मुंबईत कमाल तापमान 35 अंश सेल्सिअसच्या पुढे गेलंय. आर्द्रताही वाढल्यामुळे उकाड्यानेही मुंबईकरांची तगमग सुरू आहे. राज्यात पारा 40 अंश सेल्सिअसच्या पुढे गेला आहे. मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग उन्हामुळे होरपळून निघत आहे. नागपूर, वर्ध्यामध्ये 44 तर पुणे, नाशिकमध्येही पारा 40च्या वर पोहोचला आहे. मागच्या 4-5 दिवसापासून तापमानात पुन्हा वाढ झाली आहे. परिणामी सकाळी 9 वाजल्यापासूनच शहरात उन्हाच्या तीव्र झळा जाणवत आहेत. चटका बसणाऱ्या कडक उन्हामुळे लोक अक्षरशः भाजून निघत असल्याने दुपारी रस्त्यावरही तुरळक गर्दी दिसून येत आहे. उन्हामुळे होणाऱ्या काहिलीपासून सुटका मिळवण्यासाठी लोकांनी रसवंतीगृह, आईस्क्रीम पार्लर, कलिंगड आणि फळ विक्रेत्यांकडे धाव घेतली आहे. भूमी अधिग्रहण प्रश्नी शेतकऱ्यांसाठी आणि नेट न्यूट्रॅलिटी प्रश्नी तरुण वर्गासाठी सरकारविरोधात आवाज उठविणारे आपण एकमेव आहोत, हे बिंबवत असतानाच काँग्रेसचे उपाध्यक्ष आणि खासदार राहुल गांधी यांनी शनिवारी मध्यम वर्गाच्या खांद्यावरून केंद्रातील भाजप सरकारवर तिसरा नेम साधला. सदनिका खरेदीत बिल्डर लॉबीकडून मध्यम वर्गाच्या होत असलेल्या फसवणुकीचा मुद्दा हाती घेऊन भाजपच्या पारंपरिक मतदारांमध्ये भावनिक फूट पाडण्याचा त्यांच्या या प्रयत्नाला दिल्लीत लोकांचा मोठा पाठिंबा मिळाला आहे. स्थावर मालमत्ता नियामक विधेयकात केंद्रातील भाजप सरकारने तब्बल 118 दुरुस्त्या केल्या असून हे विधेयक बिल्डर धार्जिणे केल्याचा घणाघाती आरोप करीत त्यांनी मध्यम वर्गासाठी देशव्यापी मोहिमेचे सूतोवाच केले. त्यामुळे भाजप प्रणित सरकार शेतकरी, आदिवासी बरोबरच आता मध्यम वर्गाच्या विरोधातही आहे, असे राहुल गांधी यांनी पत्रकारांना सांगितले.
राजधानी दिल्लीत बांधकाम व्यावसायिकांच्या अरेरावीला कंटाळलेल्या मध्यमवर्गीय नागरिकांच्या शिष्टमंडळाने राहुल यांची शनिवारी भेट घेतली. कुणाला पैसे घेऊन ताबा दिला गेलेला नाही तर कुणाला निर्धारित जागेपेक्षा कमी क्षेत्रफळ असलेले घर मिळाले. अनेकांनी तर बिल्डर जुमानत नसल्याची तक्रार राहुल यांच्याकडे केली. त्यानंतर राहुल गांधी म्हणाले की ज्याप्रमाणे माझा पक्ष शेतकरी, आदिवासी यांच्या समवेत उभा आहे, त्याचप्रमाणे आम्ही मध्यम वर्गाला वाऱ्यावर सोडणार नाही. घर बांधण्यासाठी आयुष्यभराची कमाई लोक खर्च करतात, पण त्यावरच बिल्डर डल्ला मारतात. अशा बिल्डरांना मोदी सरकारनं संरक्षण देत आहे. भूमी अधिग्रहण विधेयकात बदल करून सरकारने शेतकऱ्यांना व आदिवासींना अडचणीत आणले. त्यांच्या पाठोपाठ मध्यम वर्गही जमिनीच्या प्रश्नांवर दबलेला आहे, हे मला या बैठकीत जाणवले. त्यामुळे यापुढे घरे विकत घेणाऱ्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहू, असे त्यांनी जाहीर केले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र. अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462 245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. माजी महानगरपालिका उपायुक्त विद्या गायकवाड आणि त्यांचे पती डॉक्टर किशोर सुरवसे यांच्या विरुद्ध 1,44,000 रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल होताच 24 तास पूर्ण होण्याअगोदरच त्या पती पत्नींना अंतरिम अटकपूर्व जामीन देण्याचे आदेश येथील पहिले जिल्हा न्यायाधीश SB Mhaske यांनी दिले आहेत. 1 मेला दुपारी 3:30 वाजताच्या सुमारास माजी महानगरपालिका उपायुक्त विद्या गायकवाड आणि त्यांचे पती डॉक्टर किशोर सुरवसे यांच्या विरुद्ध 1,44,000 रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी वजिराबाद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला.
न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर गुन्हा दाखल झाला असल्याचे त्या प्रकरणात आरोपींना अटक करण्यासाठी पोलीस अधीक्षकांची परवानगी लागते म्हणे, असे पोलीस विभागात बोलल्या जात होत्या. गुन्हा 1 मे रोजी दाखल झाल्यानंतर 2 मेला अटकपूर्व जामीन मिळावा यासाठी न्यायालयात अर्ज करण्यात आला. यावेळी युक्तिवादात ज्या चारचाकी गाडीच्या बिलासाठी हा गुन्हा दाखल झाला ती गाडी भाड्यावर लावण्याचे काम महानगरपालिकेचे, त्या भाड्याचे बिल अदा करण्याचे काम महानगरपालिकेचे असे मुद्दे मांडण्यात आले. यानंतर जामीन प्रकरणात पहिले जिल्हा न्यायाधीश SB Mhaske यांनी महिला उपायुक्त विद्या गायकवाड आणि त्यांचे पती डॉक्टर किशोर सुरवसे यांना सध्या अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. गुन्हा दाखल होऊन 24 तास पूर्ण होण्याअगोदरच अंतरिम जामीन मिळाल्याचे विद्या गायकवाड व किशोर सुरवसे यांच्या अटकेवर सध्या तरी अर्धविराम लागला आहे. या प्रकरणाची पुढील सुनावणी 12 मे असून त्या दिवशी अंतरिम अटकपूर्व जामीन कायम होईल की नाही हे निश्चित माहीत होईल. या प्रकरणात माजी उपायुक्त विद्या गायकवाड आणि त्यांचे पती डॉक्टर किशोर सुरवसे यांच्या वतीने ॲडव्होकेट RG Paralkar यांनी काम पाहिले. खात्रीलायक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही गाडी क्रमांक MH 26 V 6507 कधीच विद्या गायकवाड वापरत नव्हत्या. तसेच त्यांचे वैद्यकीय अधिकारी पती डॉक्टर किशोर सुरवसे यांनी ती गाडी अजून एका सरकारी कार्यालयात भाड्याने दुसऱ्या जिल्ह्यात लावली होती असे सांगण्यात आले. पण या घटनेला अधिकृत दुजोरा मिळू शकला नाही. किनवट येथे चौथ्या समता सामूहिक बौद्ध मंगल परिणय मेळावा 24 मे रोजी सकाळी 11:45 वाजता बुद्धभूमी परिसर समता नगर किनवट येथे आयोजित करण्यात आल्याचे संयोजक जयवंत कांबळे व निमंत्रक सिद्धार्थ मुनेश्वर यांनी सांगितले. मेळावा यशस्वी करण्याकरिता कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे. ती अशी आहे: अध्यक्ष अभय नगराळे, उपाध्यक्ष अजय पाटील, सचिव भीमराव पाटील, सहसचिव धम्मरत्न पाटील, कोषाध्यक्ष प्रभाकर भगत, संघटक सुगत नगराळे अशी आहे. श्रमद्रव्य व वेळेची बचत करण्याच्या दृष्टीने व सामाजिक एकोपा निर्माण व्हावा या दृष्टीने जास्तीत जास्त परिणय जोडणाऱ्यांनी नोंदणी करावी असे आवाहन जितेंद्र कांबळे, बापूराव उमरे, अनिल तामगाडगे, जनार्दन बवरे, संदेश साळवे, अनिल भगत आदींनी केले आहे. अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. उन्हाचा उच्चांक वाढला, त्यामुळे नागरिकांची शीतपेयाकडे धाव. प्रतिमा निर्माण करण्यासाठी राहुल गांधीकडून शेतकऱ्यानंतर मध्यम वर्गाकडे लक्ष. महानगरपालिका उपायुक्त गुन्हा दाखल झाल्यावर 24 तासाच्या आत जामीन मंजूर. किनवट येथे समता सामूहिक बौद्ध मंगल परिणयाचे आयोजन.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.